जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. बरेच दिवसापासून आपण ग गुरुदीक्षा गेनमाळ ह्याचे व्हिडिओ पाहिले. त्याचबरोबर तुम्ही जी काही सहा तारखेला गुरुदीक्षा झाली होती त्याचाही व्हिडिओ तुम्ही पाहिला. त्याचबरोबर इथे जी काही गादी आहे, ह्या गादीला जी काही जगदंबा बसलेली आहे ही गादी कशी भरायची याचाही तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिला. म्हणजे हे सर्वस्व व्हिडिओ तुम्ही पाहिलेसुद्धा, त्याचे तुम्ही स सर्वांनी आम्हाला छान कमेंटसुद्धा केला, सर्वांनी आम्हाला सपोर्टसुद्धा केला, त्यासाठी सर्वांचे मी मनापासून आभारसुद्धा मानते. आता इथे जर माझ्या बाजूला बसलेले आहेत ह्या सावित्री मुळे, गुरुदीक्षा यांची झाली होती सहा तारखेला, त्याचा तुम्ही सर्वांनी भरभरून त्या व्हिडिओला साथसुद्धा दिली आणि तो व्हिडिओसुद्धा पाहिला. त्या त्यांच्याच आपण आज खीर चपातीच्या कार्यक्रमाला आलो आहोत. खीर चपाती मुळात म्हणजे ह्या कार्यक्रमाचं नावच आपण खीर चपाती देतो. त्या दिवशी जगदंबेचं जे काही ताट असतं हे जगदंबेचं ताट शेणाने सारवलं जातं. त्याचबरोबर जगदंबेच्या ताटाला खीर चपातीचा नैवेद्य दिला जातो, म्हणजे परड्या भरणे असं म्हणण्यात येतं. अशा जगदंबेच्या पाच परड्या भरल्या जातात. जगदंबेच्या पाच परडींमध्ये आपला को काही असेल तो शिदा, म्हणजे जसं की मीठ, पीठ, त्याचबरोबर खीर चपातीचा नैवेद्य, अशा पद्धतीने नैवेद्य भरून खीर चपातीचा सोहळाही पार पाडण्यात येतो. खीर चपाती काही जागी त्याला खीर चपाती म्हणण्यात येते, काही जागी त्याला गुरुपंगतही म्हणण्यात येते, काही जागी त्याला गुरु गुरुनी दिलेल्या दीक्षाच्या सोहळाही सुद्धा म्हणण्यात येतो. मग ते आपण काही लोक ते सोळा दिवसांनी करतात, काही लोक चाळीस दिवसांनी करतात, काही लोक सोळा दिवसानंतर जेव्हा त्यांना वेळ भेटेल त्या दिवशी करत असतात. म्हणजे हा सोहळा का करावा आणि कशासाठी करावा हे पहिले आपण समजून घेऊ. पहिली गोष्ट, ज्यावेळेस गुरुदीक्षा होते, ज्यावेळेस जगदंबेची माळपरडी जी काय आहे, माळपरडी आपण ज्यावेळेस एखाद्या शिष्याच्या हातावरती देतो, शिष्याच्या हातावरती दिल्यानंतर खीर चपातीच्या दिवशी गुरुनी ही परडी त्या शिष्याला सारवून देण्यात येत असते. सारवून देणे म्हणजे सर्वस्व जे काय आता मी सामग्री वापरणार आहे त्या सामग्रीने ही शेणानी परडी सारवून देण्यात येत असते व ही परडी गुरुने शिष्याला सर्वात प्रथम एकदा सारवून दे द्यावी लागते. त्यानंतर शिष्य आपापल्या पद्धतीने ज्यावेळेस सणवार असेल अथवा घरामध्ये काही शुभ कार्य असेल अथवा नवरात्री असेल अथवा घरामध्ये काही शुभ कार्य करणार असतील त्यावेळेस ही परडी सारवत असतात. आता ह्याच्यामध्ये अनेक प्रथा आहेत की परडी का सारवावी, कशासाठी सारवावी. मुळात जी काही आपल्या घरातलं ताट असतं आपण खाऊन झाल्यानंतर ते आपण स्वच्छ धुतो, धुवून पुसतो आणि पुन्हा ते वापर वापरण्यास तयारी करत असतो. त्याच पद्धतीने हे जगदंबेचं ताट आहे. आपण जरी ह्याला नुसत्या काड्याची परडी जरी मानली तरी ही काड्याची परडी नसून, एळवाची परडी नसून ही एक सोन्याचं ताट आहे. ह्या सोन्याच्या ताटाला, जसं ही जगदंबेच्या ताटाला काही आपण याच्यामध्ये शिदा टाकतो, नैवेद्य भरतो, त्यावेळेस या ताटाला काही नैवेद्याचा काही चिकटपणा अथवा नैवेद्याचं काही तिथे लागतं, त्यावेळेस ही परडी आपण स्वच्छ करणं ही आपलं काम असतं. जसं आपण आपल्या खाण्याचं ताट जसं स्वच्छ करतो, धुतो, त्याच पद्धतीने जगदंबेचे ताटसुद्धा आपल्याला स्वच्छ आणि सुंदर ठेवणंसुद्धा आपलं हे कर्तव्य आहे. त्यासाठी ही परडी गुरूंनीसुद्धा सर्वप्रथम सारवून द्यावी लागते. त्याचबरोबर परडी सारवताना कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता असते? मुळात तुम्हाला गाईचं शेण असणं गरजेचं आहे. जर गा शुद्ध गाईचं शेण असेल तर अतिउत्तम आहे. त्याचबरोबर गोमूत्र, गुलाब पाणी, लिंबू, हळद, कुंकू, त्याचबरोबर असणारं दूध, मध, तूप ह्या सर्वस्व गोष्टींची आपल्याला परडी सारवताना आवश्यकता असते. ज्यावेळेस गुरु परडी सारवून देतो तेव्हा हलक्या हाताने परडी सारवून देण्यात येत असते. म्हणजे जसे की त्याच्या ज्या काही भेगा आहेत या पूर्ण भराव्यात, यासाठी गुरु सर्वप्रथम ही परडी सारवून देत असतो. त्यानंतर शिष्य त्याच्या पद्धतीने नवरात्री अथवा शुभ वेळेस ती परडी सारवत असतो. आता परडी कशी सारवायची, काय सारवायची हे मी जसं सांगितलं, त्याचबरोबर बऱ्याचशा भागामध्ये अशी पद्धत असते की सुतक आलं अथवा एखाद्या घरामध्ये काही एखादा एखादा व्यक्ती निधन पावला की ही जी काही जगदंबेची परडी आहे ती जागेवरती जाऊन सोडतात. म्हणजे सोडतात म्हणजे तिथे कुठे ना कुठे ते तुळजापुरात अथवा येरमाळ्यामध्ये टाकून देतात. मुळात ही पद्धतच चुकीची आहे. जे काही ताट आपण घेतलेलं आहे या ताटासाठी आपण लाख दोन लाख रुपये लोक खर्च करतात. म्हणजे अक्षरशः गुरुदीक्षेच्या सोहळ्याला काही काही जागी दोन दोन तीन तीन लाखाचाही खर्च होतो, त्यापेक्षा अधिक खर्च होतो. आणि हे ताट आपण मानापानाने घरी आणायचं आणि एखादा व्यक्ती घरामधला वारला म्हणजे एक्सपायर झाला अथवा निधन झालं म्हणून ते ताट पुन्हा तिथे जागेवरती नेऊन टाकायचं आणि नवीन ताट आणायचं, ही पद्धत एक चुकीची आहे. तिथं ते ताट इकडे तिकडे टाकल्या जातं, इकडे तिकडे टाकल्यानंतर लोकांच्या पायदळी जातं, कोणाचा पाय लागतो, म्हणजे आपण आणलेल्या ताटाचा कुठे ना कुठेतरी विटंबना केल्यासारखी होते. त्याकरिता ही परडी कुठेही न टाकता जर तुमच्या घरात कोणाचं सुतक आलं अथवा तुमच्या घरामध्ये कोण एक्सपायर होऊन निधन झालं असं जर घरातलं जर जवळचं सुतक असेल तर ही परडी टाकून न देता शुद्ध आपल्या शेणाने सर्व या जे काय आपण इथे जिन्नस वापरले आहेत या जिन्नसाने ही परडी पुन्हा सारवून घेणे सुद्धा गरजेचं असतं. म्हणजे जेणेकरून परडी सारवली म्हणजे ती पुन्हा शुद्ध झाली. त्यासाठी परडी पुन्हा तुळजापुरात नेऊन तिथे एखाद्या हवनकुंडामध्ये अथवा एखाद्या क एखाद्या घाण टाकतात या जागी कुठेही न टाकता परडी सारवून घेणे गरजेचे आहे. आता जसं की आपण सांगितलं परडी सारवून घेतली पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीचे जर काही गुरु असतील, ते गुरु खीर चपातीला अवेलेबल नसतील अथवा गुरु एवढ्या लांब येऊ शकत नसतील तर तुम्ही गुरुचं मार्गदर्शन करून, गुरुला आपल्या कॉल करून, गुरुशी मार्गदर्शन पूर्ण चर्चा करून, गुरुची सर्व सहमती घेऊन तुम्ही तुमच्या घरच्या घरी खीर चपाती करून सुद्धा ही परडी स्वतःच्या हाताने सारवली तरी चालते. पण त्यासाठी तुम्हाला गुरुचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. गुरुला तुम्ही वेळोवेळी कॉलवरती बोलणं गरजेचं आहे. त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडून सर्व विधी ऐकून घेऊन तुम्ही ही परडी सारवू शकता. कारण की प्रत्येकदा वेळ अभावी प्रत्येक गुरु त्यावेळेस तिथे पोचतीलच किंवा गुरूंना तिथे जाणं शक्य होतं असं नाही. आता बरेचसे माझे सुद्धा शिष्य आहेत, या जसं की यांची गणमा सहा तारखेला झाल्यानंतर त्यांच्या पुढे बऱ्याचशा लोकांच्या गणमाई झाल्या आणि हे माझे बरेचसे शिष्य खूप दिवसानंतर त्यांच्या गणमाई झाल्यानंतर त्यांच्याकडे मला जाणं शक्य नाही, तर त्या शिष्यांना सुद्धा माझं वेळोवेळी हेच सांगणं असतं की बाबा मला तिथे येणं शक्य नसेल तर खीर चपातीच्या दिवशी तुम्ही गुरुपंगतीच्या नावाने एखादं ताट करावे. त्याचबरोबर मला व्हिडिओ कॉल अथवा कॉल करून तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा परडी सारवून घेतली तरी चालेल, पण तिथे गुरुची आज्ञा असणं आणि गुरुनी सांगणं गरजेचं आहे. आपण आपल्या मनाने खीर चपाती केली, आपण आपल्या मनाने परडी सारून घेणं हे चुकीचं असतं. म्हणून तुमच्या स्वतःचे जर गुरु येऊ शकत नसतील तर तुम्ही तुमच्या गुरुशी कॉल करून त्यांच्याशी सविस्तर माहिती घेऊन तुम्ही स्वतः जरी परडी सारवली तरी चालेल. त्याचबरोबर आपण परडी सारवण्याचं झालं, त्याचबरोबर गुरुने जो काही मंत्र दिला पाहिजे हा त्या कधी दे द्यावा हे सुद्धा गरजेचं असतं. आता पहा, गुरुदीक्षेच्या वेळेला म्हणजे ज्यावेळेस गुरुदीक्षा देतो, पा माळपरडी हातावरती देतो, त्यावेळेस शिष्याला सर्वस्व मंत्र समजतातच किंवा त्यांच्या कानामध्ये ते ऐकल्या जातात असं होत नाही. कारण की गुरुदीक्षेच्या सोहळ्याला खूप गर्दी असते, त्यावेळेस वाजंत्री वाजंत्री वर्ग त्यांचं वाजवण्याचं काम करत असतात. मग त्यावेळेस शिष्याला कोणतेही मंत्र समजत नाहीत अथवा ते त्या त्यांना त्यांना कळत नाहीत. तर गुरुचंही कर्तव्य असतं, ज्या दिवशी खीर चपाती आहे तर खीर चपातीच्या दिवशी गुरुने त्यांना त्यांचे मंत्र पुन्हा एकदा द्यावेत, किंवा जर तेव्हा जरी टाईम नाही भेटला तर ते वेळोवेळी तुम्ही जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा गुरुने ते मंत्र पुन्हा द्यावेत. हे गुरुचंही कर्तव्य असतं आणि शिष्याचंही कर्तव्य असतं. अशाबरोबर ही पद्धत कशी सारवायची, काय सारवायची आता आपण तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत. पण त्याचबरोबर ज्यांना कोणाला तुळजाभवानी, त्याचबरोबर येडेश्वरी, त्याचबरोबर कोल्हापूरची महालक्ष्मी, त्याचबरोबर मांढरची काळूबाई अशा कोणाच्याही गुरुदीक्षा घ्यायच्या असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. संपर्क करण्यासाठी आपला नंबर त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव नंबरवरती कॉल करून तुम्ही आमच्याशी संपर्क साधून आपल्या गादीवरती रविवारच्या वारी येऊन तुमची बांधणी क्रिया करावी, साधना पूर्ण कराव्यात. साधना झाल्यानंतर तुम्ही तुमची गुरुदीक्षा पुन्हा करू शकता. आता जे काही माझी शिष्य आहे ज्यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतली त्यांचे आपण दोन शब्द ऐकून घेऊयात. बरं, तुमचं नाव काय आहे सर्वांना पहिले सांगा.
सावित्री मुळीक.
बरं, आपली गुरुदीक्षा झाल्यानंतर किंवा गुरुदीक्षेच्या आधी तुम्ही माझ्याकडे आला होता, त्यात तुम्हाला काय काय अनुभव आले आणि माळपरडी घेतल्यानंतर काय काय अनुभव आले हे आपल्या सर्व यूट्यूब चॅनल समोर तुम्ही स्पष्ट सांगावे.
मी गुरुदीक्षा घ्यायच्या अगोदर पण यांच्या तनुताईंकडे गेले, त्यावेळी मला म्हणजे असं हे जास्त ज्ञान नव्हतं त्याच्यातलं आणि त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केल्यामुळे माझं वारं पण एकदम असं फ्री म्हणजे झालं, एकदम रिकामं झालं आणि मला त्या एकदम असा म्हणजे फरक पडत गेला सगळा व्यवस्थित.
मा
त्याच्यानंतर माळ परडी घेतल्यानंतर पण एकदम असं असं घरात वातावरणच एकदम असं वे वेगळं झालं आमच्या आणि मस्त मुलं बिलं एकदम शांत झाले, सगळं व्यवस्थित झाले आणि कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा आता व्यवस्थितच आहे आमचं, म्हणजे सगळं छानच आहे.
त्यांचे
जगदंबेच्या कृपेने तुम्ही जी काही हातावरती सोन्याचं ताट आणि माळपरडी घेतली आहे, या माळपरडीतून आणि गुरुनी दिलेल्या ज्या काही उपयोगामुळे तुम्हाला सर्व व्यवस्थित वाटतंय का हे सुद्धा तुम्ही सांगावे.
हो. हो, आम्हाला एकदम त्यांचे मार्गदर्शन एकदम छान आहे आम्हाला आणि सगळं व्यवस्थित, म्हणजे कार्यक्रम पण आमचा एकदम छान झाला, व्यवस्थित असं सगळं रीतीप्रमाणे सगळा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे.
अशा पद्धतीने आपण जी काही माझी शिष्य आहे या शिष्याचं तुम्ही मार्गदर्शन ऐकलं. आता प्रत्येकाला कॅमेऱ्यासमोर व्यवस्थित बोलता येतं असं नाही, आता त्या थोड्याशा अडकळतात, कारण की प्रत्येकाला कॅमेऱ्यासमोर व्यवस्थित बोलता येईल किंवा पूर्णत्व व्यवस्थित बोलता येतं असं नाही, कारण की काही वेळेस कॅमेऱ्यासमोर एखादी लेडीज वर्ग घाबरते किंवा जरासं त्यांना बोलायला दबकतात, म्हणून त्या थोडंसंच बोलल्या आपल्याशी. पण काही हरकत नाही, ज्या काही लोक आपल्या गुरुदीक्षेला आले होते त्यावेळेस त्यांनी सर्वांनीही पाहिलं. त्याचबरोबर आता यांची आपण गुरुदीक्षा झाल्यानंतर खीर चपातीचा जो काही सोहळा करत आहोत, या खीर चपातीच्या सोहळ्यामध्ये आता परडी कशी सारवायची ते आपण पाहूया. चला तर मग आता सर्वप्रथम आपण हे गाईचं शेण घेतलेलं आहे. या शेणामध्ये भरपूर असं हळद टाकून घ्यावी. हळद घेतल्यानंतर कुंकू घ्यावं. कुंकू जर तुम्ही शुद्ध हळदीचं वापरलं तरी चालेल अथवा तुमच्या जवळपास जे काही कुंकू भेटेल ते कुंकू वापरावे. कुंकू झाल्यानंतर जी काही लिंब आहेत ही संपूर्ण लिंब आपण पिळून घ्यायची. आता लिंबू हा आपल्याप्रमाणे घ्यावे, दोन घ्यावेत, पाच घ्यावेत, काही लोक अकरा घेतात. तुम्ही ज्या पद्धतीने लिंबू घेताल ते चालेल. तुम्ही अकरा लिंब घेतली चालेल, दोन घेतली चालेल, पाच घेतली तरी चालतात. ही संपूर्ण लिंबू आपण आपल्या ह्याच्यामध्ये पिळून घ्यावीत. लिंबू पिळून झाल्यानंतर आपल्या आपण जे पंचामृत बनवलेलं आहे, दही, दूध, त्याचबरोबर आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे, मध घातलेला आहे, तूप घातलेलं आहे, हे संपूर्ण याच्यामध्ये ओतून घ्यावे. त्यानंतर थोडंसं आपण गोमूत्र याच्यामध्ये टाकून घ्यावे. त्यानंतर थोडंसं गुलाब पाणी टाकून घ्यावे. आता थोडंसं मध मध टाकायचे. परडी सारवताना जेवढं तुम्ही सुगंध द्रव्य त्याचबरोबर जेवढे तुम्ही गोड पदार्थ जे काही वापरताल ते असले तरी चालतात. थोडंसं अत्तर घ्यावे, अत्तर आणि सुगंध परडीला छान येतो. त्यानंतर ही परडी आपण जी काही शेण आहे हे शेण आपण व्यवस्थित कालवून घ्यावे याच्यामध्ये.
शेण थोडंसं पातळ करून घ्यायचं, जेणेकरून सुरुवातीला जे काय आपण शेण शेण आणि परडी सारवणार आहोत, ही परडी सारवताना आपल्याला पातळच हात देणं गरजेचं असतं, म्हणजे जेणेकरून परडी लवकर उक उकलल्या जात नाही. हळूहळू आपण ती परडीला पातळ पातळ करत जसं जसं वर्षभरात आपण हळूहळू जशी सारवत जाऊ तशी ती परडीला घट्टपणामान येत जात असतं. आता प्रत्येक जणाला गुरु अवेलेबल असतीलच किंवा गुरु येऊन सारवतीलच असं नाही, पण ज्याला जसं जमेल त्या पद्धतीने आपापली परडी सारवून घ्यावी. परडी सारवणं हे खूप गरजेचं असतं. जसं आपलं ताट मी सांगितलं, ताट आपण जसं स्वतःचं खाणं खाल्लेलं ताट स्वच्छ धुतो त्याच पद्धतीने साफ करून ठेवतो, त्याच पद्धतीने परडीसुद्धा ही स्वच्छ धुवून घेणे गरजेचे आहे. परडीला वेळोवेळी सारवणं गरजेचं आहे व परडीला मे-, नेहमी व्यवस्थित पद्धतीने जपणंही गरजेचं आहे. ते शेवटी किती जरी झालं तरी जगदंबेचं एक आपल्याला दिलेलं सोन्याचं ताट आहे, ह्या सोन्याच्या ताटाचा आपण व्यवस्थित पद्धतीने आदराने साफ करणे, त्याला व्यवस्थित जोपासणे हे प्रत्येक शिष्याचं काम असतं. परडी म्हणजे असं नाही की कोणी पण गेलं आणि परडी घेऊन आलं. ज्याच्या घरात परडी येणे म्हणजे खूप भाग्यवान समजला जातो. परडी ज्याच्या हातावरती आहे त्याला खूप भाग्यवान समजलं जातं. ही परडी अशी तशी नाही की कोणी पण जाऊन आणेल, तुळजापुरात जाऊन घेऊन येईल असं नाही. जगदंबा डायरेक्ट कोणाकडे येत नाही, त्याच्यासाठी ही भक्ताकडून बरेचसे प-, परिश्रम करून घेत असते. भक्ताला बरेचसा त्यावेळेस बऱ्याचशा काही ना काहीतरी त्रासातून भ-, भक्ताला बाहेर काढत असते, त्यानंतर ती प-, परडी येत असते. अशी कोणी पण जाऊन परडी आणलं तर आप-, आपण प्रत्येक जणाच्या आता घरामध्ये मग परडीच झाली असती. पण परडीसुद्धा खूप अशी त्रासाने, खूप संकटाने, संकटाला मार्ग देऊन येत असते. म्हणून ही परडीची जोपासना करावी. परडीचा, परडीला रोज तुम्ही मानापानाने हळदी कुंकू लावावे. अशा पद्धतीने आपण हे शेण पातळ करून घेतलेलं आहे. पातळ शेण झाल्यानंतर आपल्या परडीमध्ये जो परशुराम असतो, म्हणजे परशुरामाची जी बारकीशी प-, परडी असते ही पहिले सारून घ्यायची. परडी सारवताना हे जे काय आपण शेण आहे हे शेण आतील बाजूस टाकल्यानंतर अशा पद्धतीने पुढे पुढे घेत जावं. जो काही परडीचा हात आहे हा मागे घ्यायचा नाही किंवा प-, पुन्हा हात मागच्या बाजूला फिरवायचा नाही, पुढच्या बाजूने अशी परडी ही सारवत जायची. ज्या काही भेगा आहेत या भेगा पूर्ण भरून घ्यायच्या. आतल्या बाजूने पहिले तुम्ही अशी सारवून घेतली. सुरुवातीची परडी सारवताना पातळ हाताने सारवायची, पातळ शेणाने सारवायची, जेणेकरून परडीला लवकर भेगा पडत नाहीत आणि परडीचा जे काही शेण आपण लावलेलं आहे हे निघत नाही. आता ही आपण आतल्या बाजूने अशा पद्धतीने सारवलेली आहे. आता ही, ही जो प-, पुढचा भाग आहे पुढच्या बाजूला अशा पद्धतीने आपण वरच्यावर असा हात द्यायचा. ह्या भेगा प-, पूर्ण बुजणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या परडीचे सारून घ्यायची आहे.
परडीला दोन्ही हात लावले तरी चालतात, असं नाही की परडीला एकच हात लावावा. बऱ्याचशा वेळेस मी एका एक दोन भागी बघितलं होतं की एका ताईंनी परडी जमिनीवरती ठेवली होती आणि एका हातानेच परडी सारवत होते, तर म्हणे की डावा हात परडीलाच लावत नाही. देवाने आपल्याला दोन्ही हात दिलेले आहेत, दोन्ही हात आपल्याला कार्य करण्यासाठी दिलेले आहेत. हा अशुभ आणि हा शुभ असं काही नाही. दोन्ही हात आपल्याला मानव मानव जन्मामध्ये आलेले आहेत, ते दोन्ही हात शुभ आहेत, कुठलाही हात लावायचा नाही असं हे असल्या अंधश्रद्धा पाळायची गरज नाही. आता ही आपण आतल्या बाजूने अशी परडी सारवून घेतली की आता बाहेरच्या बाजूने सुद्धा परडीला एक हात देणं गरजेचं असतं. परडी संपूर्ण सारवून घ्यायची. जसं आपण आपल्या जेवणाचं ताट आतून बाहेरून दोन्ही बाजूने धुतो, स्वच्छ करतो, साबण लावतो, नंतर पाण्याखाली धुतो, त्याच पद्धतीने हे आपले जगदंबेचं ताट दोन्ही बाजूनी स्वच्छ सारवून घ्यायचं, जेणेकरून ते ताट स्वच्छ दिसणं गरजेचं आहे. ह्या शेणामध्येच खूप सारं सत्पन्न आहे. जगद काळूबाईचं जे का सॉरी जे काही गाईचं शेण आहे, ह्या गाईच्या शेणामध्ये खूप सारं स सत्पन आहे. कुठेही शेणाला किळस करायची नाही, शेणाला घाण म्हणायचं नाही, अथवा शेणाला हात लावल्या लावायची किळससुद्धा करू नये, कारण की शेण हे जे पवित्र मानण्यात येतं, गाईला आपण आई मानतो आणि आईचं जे काही शेण आहे, गाईचं शेण आहे, हे अतिपवित्र असतं, त्याला किळस कोणीही करायची नाही. अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूनी ही परडी सारवून घ्यायची. आता अशा पर पद्धतीने आपण ही दोन्ही प परडी आणि परसराम सारवून घेतला आहे. सारवल्यानंतर परडीला हळदी कुंकू लावून घ्यायचं, आतील बाजूनी बाहेरून बाजूनी हळदी कुंकू लावून घ्यायचं. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर ही परडी स्वच्छ सुकवून घ्यायची. सुकवल्याने काय होते, परडी जर सुकली नाही तर त्याच्यामध्ये आळ्या होण्याची शक्यता असते. जर ओलावा राहिला तर परडीला आळी लागू शकते, म्हणजे काही भेगा असतात ह्या भेगांमध्ये आळ्या लागतात. मग त्यासाठीच ही परडी आपण उन्हामध्ये स्वच्छ सुकवून घ्यायची, चांगलं ऊन द्यायचं. सुकवून घेतल्याने त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची आळी लागत नाही, नाहीतर भेगांमध्ये आळ्या लागतात आणि बऱ्याचशा वेळेस मग आपल्या मनामध्ये काही ना काहीतरी विचार येतात की बाबा आमच्याकडून काही चुकलं असेल का, का आमच्या घरावरती किंवा आमच्या कुठल्या वास्तूवरती, आमच्या देवावरती, आमच्या परडीवरती बाहेरची काही तंत्रक्रिया झाली असेल का, तंत्रक्रिया म्हणजे करणीबाधा झाली असेल का, असेही लोकांच्या मनामध्ये अधिकचे प्रश्न येतात. त्याकरिता परडी स्वच्छ सुकवावी, चांगली सुकवून घ्यावी आणि आपण देवघरामध्ये वापरावी. म्हणून कुठलीही परडी ओली डायरेक्ट ठेवायची नाही, शे सारवल्या सारवल्या लगेच देवघरामध्ये ठेवायची नाही, पूर्ण उन्हामध्ये कोरडी सुकवून घेणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस तुम्ही परडी सारवा की ज्यावेळेस ऊन असेल, कारण की आता पावसाचे दिवस आहेत.
पावसाच्या दिवसामध्ये ऊन येत नाही, कडक ऊन राहत नाही, मग अशा वेळेस परडी सुकत नाही, मग थोडंफार ऊन देऊन पंख्याच्या हवेखाली परडी सुकवली तरी चालेल, पण कोरडी सुकवून घ्यावी. अशा पद्धतीने आपण व्हिडिओ पाहिला, परडी कशी सारवावी, त्याचबरोबर खीर चपातीच्या दिवशी काय काय करावे, हा सर्वस्व व्हिडिओ तुम्ही पाहिला. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर काही तुम्हाला प्रश्न असल्यास आपल्या यूट्यूबला तुम्ही कमेंटद्वारे तुमचे प्रश्नसुद्धा आम्हाला सांगा व आमच्याकडून अजून तुम्हाला काय काय अपेक्षित आहे, आम्ही तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवावेत हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आम्ही जे काही नवनवीन व्हिडिओ बनवू हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या व्हिडिओची जी काही खाली घंटा आहे, बेल आयकॉन आहे, सबस्क्रायबरच्या बाजूला एक देवी देवाला जसं का आपण मंदिरात गेल्यावर घंटा वाजवतो त्या पद्धतीने एक घंटा आहे, ते घंटा दाबा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि असाच तुमचा साथ आमच्याकडे राहू द्या आणि तुमच्या काही प्रश्नांसाठी आपल्याला संपर्क साधून आपल्या गादीवरती रविवारच्या वारी तुम्ही बुकिंग करून येऊ शकता. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. व सर्वांनी असंच आनंदी राहा व सर्वांनी जगदंबेची सेवा करत राहा व जगदंबेचे कृपा आशीर्वाद सर्वांनी प्राप्त करा. जय जगदंब, नमो आदेश.